तेव्हा महाभारत घडतं आणि जेव्हा दोन भाऊ एकमेकांना साथ द्यायला एकत्रित येतात तेव्हा रामायण घडतं. आज इथे लोक रामायण बघायला आले होते. महाराष्ट्रातल्या मराठीचा लचका तोडणाऱ्यांना हिसका दाखवण्यासाठी दोन भाऊ एकत्र आले होते आणि त्या दोन भावांना बघण्यासाठी असंख्य डोळे त्या दोन खुर्च्यांकडे लागले होते.
नाही, उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही एकत्र आलो आहोत आणि पुढेही एकत्र राहू. संकेत दिले, आता एकत्रच वाटचाल असेल.
मला वाटतंय, मला सुद्धा असं माझे इंट्युशन्स जे सांगत होते की दोनही नेते ज्या पद्धतीने मांडणी करत होते, दोघांनीही एका अर्थाने तसे संकेत दिलेले आहेत. मात्र आज मराठी आणि महाराष्ट्र, महाराष्ट्राची अस्मिता यासाठी एकत्रित आलेले, ती वाटचाल पुढे करण्यासाठी फक्त आज एकत्रित येणं एवढं काफी नसेल, एवढंच पर्याप्त नसेल. तर मला असं वाटतं की दोघे एकत्रित आले, त्यांनी मराठी सत्ताकारणाच्या पटासाठी सुद्धा एकत्र आलं पाहिजे. तीच कदाचित या सभागृहातल्या प्रत्येक माणसाची जाऊ द्या.
नितेश राणे म्हणतात खीर वाटली जाईल आता.
जिंदगी भर याद रहेगा ऐसा दिन है.